विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण स्वातंत्र्य दिनाचे अतिशय सोपे भाषण पाहणार आहोत. चला तर मग आपण आपल्या भाषणाला सुरुवात करूया. पहिली ओळ आहे, आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित सर्व देशबांधवांनो, आज पंधरा ऑगस्ट या मंगल दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्व भारतीयांच्या अभिमानाचा दिवस म्हणजेच पंधरा ऑगस्ट. इंग्रजांच्या गुलामगिरीतून आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालेले नाही, तर यासाठी अनेक शूरवीरांनी आपले जीवन समर्पित केले. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, लाला लजपत राय, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू अशा अनेक देशभक्तांच्या अथक प्रयत्नांमुळे भारताला स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्यासाठी अनेक संघर्ष, आंदोलने आणि वेळ प्रसंगी बलिदानसुद्धा या देशभक्तांना द्यावे लागले. या सर्वांचे आपण सदैव स्मरण केले पाहिजे. आज आपल्या स्वतंत्र भारताचे रक्षण करण्यासाठी आपले सैनिक दिवसरात्र सीमेवर डोळ्यात तेल घालून पहारा देत आहेत. त्या सर्व सैनिकांना माझा मानाचा मुजरा. या मंगल दिनी आपण सर्वांनी एकच संकल्प केला पाहिजे, तो म्हणजे आपल्या भारत देशाचा सर्वांगीण विकास. जय हिंद, जय भारत.